आपल्या न्यूज पोर्टलवरती सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय परिश्रम घेऊन अतिशय अभ्यास करून आम्ही हे व्हिडिओ बनवत असतो, त्यामुळं मला आपल्या सहकार्याची अपेक्षा आहे. आपण कृपया माझं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून मला आपण नक्कीच सपोर्ट करा. मित्रांनो, संतोष भैया देशमुख यांच्या हत्येनंतरचे वेगवेगळे प्रसंग आपण नेहमी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून आपणासमोर आणत आहे. Santosh Deshmukh प्रकरणामध्ये कितीतरी पद्धतीनं Santosh Deshmukh यांची हत्या दाबण्याचा किंबहुना संतोष भैयांच्या हत्येला वेगळ्या पद्धतीनं दिशा दाखवण्याचा प्रयत्न या आरोपींनी केलेला आहे. संतोष भैया देशमुख यांची हत्या अतिशय क्रूरतेनं झाली. अशी क्रूरता ही मानवतेला अक्षरशः काळीमा फासणारी होते. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं हत्या होणं हे नक्कीच महाराष्ट्राला परवडणार नाही आहे. एक सुसंस्कृत विनम्र गरीब सरपंच, त्या सरपंचाचे अक्षरशः कावळे ज्या पद्धतीनं लचके तोडतात त्या पद्धतीने त्या बिचारा सरपंच साहेबांचा हाल हाल करून संतोष अण्णाची हत्या केली. या हत्येनंतर हे प्रकरण दाबण्यासाठी याला अनैतिक संबंधाचा कुठेतरी मुलाजा देण्याचा प्रयत्न या नालायक आरोपीने ठरवलेला होता. Santosh Deshmukh यांची हत्या ही कोणत्याही या भांडणातून नव्हे तर ती अनैतिक संबंधातून झाली अशा पद्धतीची बातमी आणि तशा पद्धतीचा आवाज करायचा आणि ही हत्या दाबून टाकायची असा प्लॅन होता. आणि त्यामधूनच, त्या प्लॅनमधूनच Santosh Deshmukh यांना मारल्यानंतर त्यांची बॉडी कळंबच्या दिशेने नेण्यात आली होती. कळंबमध्ये मनीषा बिडवे नावाची एक महिला Santosh Deshmukh यांच्या बॉडीची वाट पाहत होती. त्या ठिकाणी नेऊन संतोष अण्णांची बॉडी त्या ठिकाणी ठेवायची आणि त्या ठिकाणी त्या बाईच्या तोंडातून ही अनैतिक संबंधातून मी हत्या केली अशा पद्धतीचं त्या ठिकाणी तिच्या तोंडून वदवून ते संपूर्ण मीडियाला द्यायचं आणि या हत्येतून आपली सुटका करून घ्यायची अशा पद्धतीची सर्वांनी एक त्या ठिकाणी यंत्रणा आखली होती आणि भविष्यामध्ये त्या बाईची सुद्धा सुटका करून घ्यायची. मग त्यामध्ये काही सबळ पुराव्याच्या अभावी त्या ठिकाणी हत्येतून सुटका करून द्यायची अशा पद्धतीनं त्या ठिकाणी सर्व त्या ठिकाणी अशा पद्धतीची यंत्रणा आखली होती किंवा प्लॅन आखला होता. या प्लॅनमध्ये सुदर्शन घुले असतील, कृष्णा आंधळे असतील, केदार असतील, चाटे असतील, या सर्वांनी मिळून हा प्लॅन आखला होता. परंतु आपला हा प्लॅन पूर्णच आपल्या अंगलट येईल अशा पद्धतीची त्यांना अपेक्षा नसल्यामुळं हा प्लॅन आखला, परंतु हा पूर्ण प्लॅन अंगलट आला. महाराष्ट्रामधून ज्या पद्धतीनं या प्रकरणाला धरलं गेलं, या प्रकरणानंतर जी महाराष्ट्र तापला, संतप्त झाला, त्यामुळे या सर्व गोष्टी कळाल्या आणि किंबहुना हे सर्वच्या सर्व आरोपी आज तुरुंगामध्ये आहेत, त्यांच्या विरोधामध्ये खटला चालू आहे. परंतु जी बाई यांनी तयार केली होती, ज्या बाईंच्या तोंडातून सर्व गोष्टी वदवून घ्यायच्या होत्या, त्या बाईंचा मात्र परवा दिवशी मृत्यू झाल्याचा त्या ठिकाणी मीडियाला सर्वांनी बघितलं असेल. ती मनीषा बिडवे नावाची महिला कळंब या शहरामध्ये राहत होती. बीडमधीलच असलेली महिला कळंबमध्ये एकटीच त्या ठिकाणी राहत होती. परंतु मनीषा बिडवे यांची हत्या करण्यामागं कोणाचा तरी हात आहे असा संशयसुद्धा महाराष्ट्राला होता. परंतु ही हत्या वेगळ्या कारणास्तव झाली आहे अशा पद्धतीची कालची मीडियाला बाईट होते. परंतु आज मात्र वेगळ्या पद्धतीत दिसतंय. संतोष अण्णाचे बंधू धनंजय देशमुख साहेबांनी न्यूज मीडियाला बाईट देत असताना असं सांगितलेलं आहे की मनीषा बिडवे यांची जी हत्या करण्यात आली ती हत्या करणारा सुदर्शन घुले, ती हत्या करणारा संशयित जो आरोपी आहे तो सुदर्शन घुलेच्या ट्रॅक्टरचा ड्रायव्हर आहे. अतिशय धक्कादायक अशी माहिती धनंजय देशमुख साहेबांनी दिलेली आहे. सुदर्शन घुलेंच्या ट्रॅक्टरचा ड्रायव्हरनं मनीषा बिडवे यांच्या मनीषा बिडवेची जर का हत्या केली असेल तर नक्कीच हे धागेदोरे थेट आरोपीपर्यंत पोहोचते आहेत किंबहुना आरोपींच्या चौकशीत किंवा आरोपींच्या संशयावरती अजून चांगल्या पद्धतीनं ती पिन आरोपीपर्यंत जाते. सुदर्शन घुलेंच्या ड्रायव्हरच कसं काय मनीषा बिडवेंची हत्या करू शकतो? जर का संतोष अण्णा देशमुख प्रकरणामध्ये त्या महिलेचा कोणता जर का संबंध नसेल तर मग सुदर्शन घुलेंच्याच महिंद्रा ट्रॅक्टरचा जो ट्रॅक्टर आहे त्यांचा ट्रॅक्टरचा ड्रायव्हरच कसा काय त्या ठिकाणी तिची हत्या करू शकतो हे सुद्धा महाराष्ट्रानं बघितलं पाहिजे. मनीषा बिडवे किंवा कळंबमधील ती महिला कोण असा प्रश्न अनेक दिवस संतोष अण्णांचे सर्व ग्रामस्थ, मस्साजोगचे ग्रामस्थ विचारत होते, परंतु त्या प्रश्नाला उत्तर मिळत नव्हतं. परंतु हळूहळू मस्साजोगमधील ग्रामस्थ असतील किंवा सर्वांनी पाठपुरावा केला, परंतु कळंबमधील ती स्पेसिफिक महिला किंवा तिच्याविषयी फार काही महाराष्ट्राला माहीत नव्हतं. परंतु जसजसं हळूहळू पुढं जात राहिले तसतसं त्या कळंबमधील महिलेची सर्व माहिती महाराष्ट्रासमोर आली. मनीषा बिडवे नामक त्या महिलेची सर्व प्रकरणंसुद्धा पुढे आली. अशाच पद्धतीची वेगवेगळी कामं ती करायची आणि असंच काम तिला ह्यावेळीसुद्धा दिलं होतं. परंतु सर्व प्लॅन त्या ठिकाणी त्यांचा फसला आणि संतोष अण्णांच्या हत्येमध्ये सहभागी असणाऱ्या सर्वांना आत जावं लागलं. परंतु या गोष्टीला अतिशय खालच्या स्तराला जाऊन अनैतिक पद्धतीनं त्या ठिकाणी दिशा द्यायची आणि दिशा भरकटवून या हत्येला कुठंतरी सर्व हिस्ट्री संपवून टाकायची अशा पद्धतीचा प्लॅन आखला होता. परंतु तो प्लॅन सर्वस्वी फेल ठरला. परंतु ही जी हत्या ज्या कोणी संशयित आरोपीने केली तो जर का खरंच सुदर्शन घुले यांचा सोबती असेल, त्याच्या ट्रॅक्टरचा ड्रायव्हर असेल तर मात्र या सर्व गोष्टीचे धागेदोरे त्या महिलेपर्यंतसुद्धा पोहोचत होते. पुरावे नष्ट करण्यासाठी आहे एव्हिडन्स त्या ठिकाणी नष्ट करण्यासाठीच ही हत्या केली की काय अशा पद्धतीचा संशयसुद्धा येतो आहे. या हत्येतून अनेक गोष्टी सध्या नवीन प्रश्न फुटलेले आहेत, नवीन समस्या फुटलेल्या आहेत. संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येमागं किती किती लोक काम करत होते, किती किती लोक फसवी आणि दगाबाजीनं संतोष अण्णासारख्या गोरगरिबांना छळत होते. या व्यवस्थेला कितीतरी जणांनी वेड्यात काढलं होतं. या व्यवस्थेवरती अन्याय अत्याचार किती लोक करत होते हे हळूहळू समोर येत आहे. परंतु तो ट्रॅक्टर ड्रायव्हर नेमका कोण आणि त्याची कसून चौकशी करून या संबंधामध्ये काय काय पुरावे होते आणि कुठे आहेत ते पुरावे याबद्दल चौकशी येणाऱ्या काळामध्ये SIT किंवा बाकीच्या ज्या संस्था इन्व्हेस्टिगेशन करत आहेत त्यांनी करणं गरजेचं आहे. इतकाच. धन्यवाद.